नमस्कार, चला तर मग आज आपण बनवूयात हॉटेलपेक्षा पण भारी chickenfriedrice, तो पण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेते. ही लोखंडाची कढई आहे, तुम्ही तुमच्या घरी जी कढई असेल त्या कढईमध्ये बनवू शकता. मी इथे 3 अंडी घेतले, ती अंडी कढईमध्ये घालून घेतले. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी काळी मिरी पावडर घातली आहे. अंडा आपल्याला तेलावरती छान फ्राय करायचं आहे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले जेवणाचे व्हिडिओ नक्की बघा. तुम्हालासुद्धा आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवावं. आपल्या गृहिणींचा नेहमीचा प्रश्न असतो की आजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर तुम्हाला हे व्हिडिओ बघून नक्कीच आयडिया येईल. मी व्हेज nonveg दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करते, तर हे आपले व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आपला अंडा चांगला फ्राय झालेला आहे, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची. आलं, लसूण आणि मिरची थोडी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. आपण जर आपल्या जेवणाची पूर्वतयारी करून ठेवलेली असेल तर आपण जेवण अगदी पटकन बनवू शकतो, जास्त वेळही लागत नाही. थोडं लालसर झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोबी घालून घ्यायची, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेला गाजर घालायचा. आपण जेव्हा असे पदार्थ बनवतो तर भाज्या वगैरे सर्व आधीच चिरून घ्यायच्या, म्हणजे आपलं काम सोपं जातं आणि जो पदार्थ आपल्याला बनवायचा आहे तो अगदी पटकन बनतो. भाज्यासुद्धा चांगल्या परतून घ्यायच्या. हे सर्व परतत असताना गॅस फास्ट ठेवायचा, गॅस स्लो करायचा नाही. फास्ट गॅसवरती सर्व परतून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 1.5 चमचा मी काळी मिरी घालून घेतली आहे. हे सर्व परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं कढईमध्ये परतून घ्यायचं. 3 चमचे सोया सॉस घालून घेते.
आणि त्याच चमच्याने 2 चमचे विनेगर घालून घ्यायचं. हे सुद्धा भाज्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी हा फ्राईड राईस बनवते तो 5 ते 6 लोकांसाठी अगदी आरामात पुरेल.
बऱ्याच वेळा आपण बाहेरचं हॉटेलचं खात असतो, तर बाहेरचं न खाता आपण घरच्या घरी अशा पद्धतीने हेल्दी बनवून खाऊ शकतो.
आता वाफवलेलं चिकन घालून घ्यायचं. मी बोनलेस चिकन घेतलं होतं पाव किलो, ते वाफवून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेत, ते घालून घ्यायचं आणि परत एकदा सर्व परतून घ्यायचं. हे सर्व परतत असताना गॅस फास्ट ठेवायचा, गॅस स्लो ठेवायचा नाही. त्यानंतर मी भात घालून घेते. हा शिजलेला भात आहे. बासमती तांदूळ 20 मिनटं भिजत ठेवायचे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल आणि चवीप्रमाणे मीठ घालून भात शिजवून घ्यायचा आणि 85 ते 90% भात शिजला की भात एखाद्या जाळीमध्ये वगैरे काढून घ्यायचा. म्हणजे हा भात चाळणीत काढल्यानंतरसुद्धा वाफेने शिजतो, त्याच्यामुळे 85 ते 90% भात शिजवून घ्यायचा आणि अर्धा तास तसाच मोकळा करून ठेवायचा किंवा अर्धा तास आपण हा भात फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. पूर्ण भात थंड करून घ्यायचा, म्हणजे भात आपण परतत असताना तुटत नाही. आता मी फ्राय केलेला अंडा घालून घेते आणि थोडी कांद्याची पात घालून घ्यायची. हे सर्व अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं. 5 ते 7 मिनटं हे हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. भात थंड असल्यामुळे आपण किती परतला तरी भात अजिबात तुटत नाही, त्यामुळे भात नेहमी पूर्ण थंड करून घ्यायचा. वाटल्यास आपण फ्रीजमध्ये सुद्धा अर्धा तास ठेवला तरीही चालेल. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा हा आपला चिकन फ्राईड राईस तयार झालेला आहे. चला तर मग आपण ताटात वाढूयात. फ्राईड राईस बनवायची अगदी सोपी पद्धत आहे. आपण घरच्या घरी हॉटेलपेक्षा पण भारी फ्राईड राईस बनवू शकतो. ह्याच पद्धतीने आपण व्हेज फ्राईड राईससुद्धा बनवू शकतो. तुम्ही हा चिकन फ्राईड राईस घरी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.